हॅलो एव्हरीवन, आज आपण आपला पुढचा खंड म्हणजेच आनंदी राहणं बघणार आहोत. एका एक्झाम्पलने सुरुवात करूया. सध्या मार्केटमध्ये खूप नवीन नवीन गाड्या येत आहेत, ज्या आपण आरामशीर एकशे वीस एकशे ऐंशीच्या स्पीडने चालवू शकतो. पण खरंच आपण त्या गाड्या एकशे वीस एकशे ऐंशीच्या स्पीडने चालवतो का? तर नाही. कारण त्या स्पीडने गाड्या चालवण्यासाठी आपल्याला त्या गाडीबद्दल संपूर्ण माहिती हवी, आपल्याला रोड्स चांगले हवे आणि आपल्या स्टेअरिंग व्हीलवर पूर्णपणे कंट्रोल हवा. सेम गोष्ट आपल्या मेंदूच्या बाबतीत असते. आपल्या मेंदूचं पोटेन्शियल शंभर टक्के असतं, परंतु आपण त्याचं पन्नासच टक्के पोटेन्शियल यूज करतो, कारण आपल्याला आपल्या मेंदूच्या पोटेन्शियल बाबतीत काही माहीतच नसतं. आता ज्यावेळेस आपल्याला आपल्या मेंदूच्या क्षमता पूर्णपणे यूज करायच्या असतात, त्यावेळेस आपल्याला फक्त एक स्टेप पुढे जावी लागते, ती म्हणजे आनंदी राहणं. आता खरं तर आनंद आणि दुःख ह्या दोन्ही गोष्टी मेंदू कंट्रोल करतो. ज्यावेळेस तुम्ही दुःखी असतात त्यावेळेस तुमच्या मेंदूमध्ये काही असे हार्मोन्स तयार होतात ज्याच्यामुळे तुमचा स्ट्रेस लेवल अजून वाढतो आणि तुम्ही फक्त निगेटिव्हिटी अट्रॅक्ट करतात. आणि ज्यावेळेस तुम्ही आनंदी असतात त्यावेळेस तुमच्या मेंदूमध्ये एंडोर्फिन नावाचा हार्मोन तयार होतो, ज्याच्यामुळे तुमच्या आनंदाला बूस्ट मिळतो आणि तुम्ही फक्त पॉझिटिव्ह गोष्टी अट्रॅक्ट करता. आता बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की प्रत्येक क्षण आनंदात राहणं म्हणजे काय? आम्ही प्रत्येक क्षण प्रत्येक क्षण हसत राहायचं का? आम्ही जर कंटिन्युअसली हसत राहिलो तर लोकं आपल्याला नावं ठेवतील. तर प्रत्येक क्षण आनंदात राहणं याचा अर्थ प्रत्येक क्षण हसत राहणं नसतं. तर तुम्ही तुमचं मन शांत असणं, तुम्ही कंटिन्युअसली समाधानी असतं, यालाच यालाच म्हणतात कंटिन्युअसली आनंदी असतं. मग बाहेरची सिच्युएशन कितीही खराब असो, तुमची शांतता, तुमचं समाधान हे डगमगलं नाही पाहिजे. याला याचाच अर्थ व्यक्ती पूर्णपणे आनंदात आहे किंवा व्यक्ती प्रत्येक क्षण हा आनंदात आहे. पण बऱ्याच वेळेला आपण आपल्या स्वतःला इतरांबरोबर कंपेअर करून तो आनंद घालवून टाकतो. एक मुलगा असतो ज्याचे ट्वेल्थचे बोर्डचे एक्झाम्स असतात, त्याला नाईंटी पर्सेंट एक्सपेक्टेड असतात आणि तो त्या पद्धतीने अभ्यास पण करतो. त्याला ब्याण्णव टक्के मिळतात सुद्धा, परंतु तरीसुद्धा तो दुःखी असतो, कारण त्याच्या मित्राला त्याच्यापेक्षा जास्त टक्के मिळालेले असतात. या वेळेला आपण इतरांशी कंपेअर करून आपली स्वतःची इम्पॉर्टन्स, आपला स्वतःचा आनंद हा नेहमी सॅक्रिफाईस करत असतो. त्या ऑब्व्हियसली त्या मुलाच्या मनात अगेन विचार येतात, मी कधीच कोणा कोणापेक्षा पुढे जाऊ शकत नाही, मी नेहमीच मागे राहतो. आणि बट ऑब्व्हियस त्याच्याकडे निगेटिव्हिटी अट्रॅक्ट होते आणि तो स्वतःचंच नुकसान करून घेतो. आता प्रत्येक क्षण आनंदी राहण्यासाठी आपल्याला काही टेक्निक शिकायचे आहे. त्यातली पहिली टेक्निक म्हणजे Good Morning Peace. अगेन एका एक्झाम्पलने समजून घेऊया. एकदा एक मुलगा रात्रीच्या काळोखामध्ये एका रिव्हरच्या काठाशी बसलेला असतो. अचानक त्याच्या पायाजवळ एक पिशवी वाहत येते. काहीतरी क्युरिओसिटी म्हणून तो ती पिशवी उचलतो, त्यात काही दगडं असतात. आता काहीतरी टाइमपास करायचा म्हणून तो एक एक दगड त्या नदीमध्ये टाकतो. असं करता करता सकाळ होते आणि त्याच्याकडे एकच दगड उरतो. सूर्यप्रकाशात जेव्हा तो त्या दगडाकडे बघतो तर त्या तो दगड नसून एक हिरा असतो. आपणही आपल्या आयुष्यात काही वेगळं करत नाही आहोत. आपल्या आयुष्यातले जे हिरे आहेत, आपली शांतता, आपला आनंद, आपण आपलं समाधान हे आपण बाहेरच्या गोष्टींमध्ये गुंतून हरवत चाललो आहोत आणि त्याऐवजी क्रोध, ईर्ष्या, द्वेष, इगो अशा गोष्टींना आपण आपण जवळ ठेवत आहोत. खरं तर शांतता हा माणसाचा मूळ स्वभाव आहे. लहानपणीपासूनच आपल्याला शांतीच्या ऐवजी दुःख चूज करणं शिकवलेलं गेलं आहे. जेव्हा एखादा मनुष्य दुःखी होतो त्यावेळेस खरं त्यांनी शांतता शोधली पाहिजे, त्यांनी आनंद शोधला पाहिजे, परंतु तो असं करत नाही. तो त्यापेक्षा जास्त तो दुसऱ्या व्यक्तीला दुःख देण्याचा प्रयत्न करतो.
खरं तर त्यांनी शांतीला इम्पॉर्टन्स द्यायला हवी, पण बऱ्याच वेळेला लहानपणीच्या सवयीमुळे या गोष्टी करता येत नाही आणि हीच सवय बदलण्यासाठी आपली टेक्निक म्हणजेच Good Morning Peace. जास्त काहीच करायचं नाही. आपल्या आयुष्यात ज्यावेळेस पण काही प्रॉब्लेम्स असतील, ज्यावेळेस पण काही चॅलेंजेस असतील, स्ट्रेस असेल, त्यावेळेस फक्त आपल्या मनाला सांगायचं Good Morning Peace. एखाद्या प्रेझेंटेशनच्या अँझायटीला घालवण्यासाठी किंवा एखाद्या एक्झामच्या अँझायटीला घालवण्यासाठी सुद्धा आपण ही टेक्निक करू शकतो. आपल्या मनात जा प्रेझेंटेशनला किंवा एक्झामला जायच्या आधी आपल्या मनाला सांगायचं Good Morning Peace. आणि ज्यावेळेस तुम्ही ही गोष्ट नवीन नवीन सुरुवात करता त्यावेळेस ही गोष्ट लगेच इम्प्रूव्ह नाही होत किंवा एकदा तुम्ही मनाला सांगितलं आणि गोष्टी सॉर्ट आउट झाल्या तर असं नाही होत. स्टार्टिंगला तुम्हाला मनाला या गोष्टी दहा वेळा, पंधरा वेळा, वीस वेळा सांगायला लागेल. मग हळूहळू त्या गोष्टी सॉर्ट व्हायला सुरुवात होतात. मग हळूहळू तुमचा मूड चांगला होण्यासाठी सुरुवात होतो. नेहमी आनंदी आणि शांत राहण्यासाठी अजून एक सोपा मार्ग आहे, ती म्हणजे रोज सकाळी पाच मिनिटं ध्यान करायचं. तर ध्यान करणं म्हणजे लोकांसाठी खरं तर खूप मोठी गोष्ट असते. बरेच लोक मला म्हणतात की आम्हाला मेडिटेशन जमतच नाही. काही नसतं. पाच डोळे बंद करून सकाळी उठल्यावर डोळे बंद करून बसायचं. एक पहिला एक मिनटं पूर्ण ब्रिदिंगवर फोकस करायचं. You can say की टेन टू फिफ्टीन ब्रिदिंगवर पूर्णपणे फोकस करायचं. त्याच्यानंतर आज आपण दिवसभरात काय काम करणार आहोत ते बघायचं. Good Morning Peace म्हणून आज सगळी कामं मी शांततेत करणार आहेत असं मनाला सांगायचं. मी प्रत्येक सिच्युएशनमध्ये शांत राहीन हा संकल्प करायचा. आपल्या आयुष्यात ज्या पण गोष्टी आहेत, ज्या जे पण व्यक्ती आहेत त्या व्यक्तींना धन्यवाद द्यायचा आणि हळूहळू डोळे उघडायचे. ही हे ध्यान जर तुम्ही कन्सिस्टंटली दोन ते तीन महिने केलं तर ट्रस्ट मी तुमच्या लाईफमध्ये तुम्ही ऑटोमॅटिकली शांत राहाल आणि आनंदी फील कराल. ची पुढची टेक्निक आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. Thank you.